आपला ब्लॉग पण सर्वांचं स्वागत आहे. आता आपल्या ह्यामध्ये आपल्या नगरात नाही साऊंडची माहिती चालू आहे, स्पर्धा चालू आहे, बघू शकताय, ची बघू शकताय. अरे साऊंड लावा की रे, काय तुमचा पण झाला? साऊंड लावा की. सेट लावलाय काय? मग तिकडे येतो, तिकडे येतो, आलो. ओके. ए खंडोबा तालमीत तर साऊंड लावले बघा इथं, शहाड आहे हो. पब्लिक लांब लांब बघायला आले वार. पब्लिक बघा. ए अरे अरे अरे
मुख्यमंत्री.
दत्त मंडळाचा साऊंड आहे बघा ह्यो आता.
I am a cool watch. So don't just watch me, bro. मुझे गूगल सर्च पे ढूंढो.
या असली बघा ही, या असलीच. तिकडे साऊंड आहे, इथं साऊंड आहे, हे आपला मंडळाचा साऊंड आहे. हायवन गँग. ए ए छोटा मामा पोरगा आहे बाई बारक. ए हायवानचं गाणं, हायवानचं गाणं, हायवानचं गाणं, हायवानचं गाणं.
लाईट सोडतो हायवांचं गाणं लाव.
दुसरं लाव, दुसरं लाव, दुसरं लाव, दुसरं लाव. ए गोरपान होय काय? बंद पडलं तिकडचे. हा हे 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 पब्लिक काय नवीन काय चालू आहे आपल्या नगरात. आलं भावानं घेऊन या. हे नगरातले न्यू स्टार हे हे एक आहे. मागच्या ब्लॉग बघितला असेल. हे एक भाऊ लांब गेलत, आता आत्ता आले. हे हे अरे हे हे नको ना, अरे खायला नको मला, थोडं राहून दे. इकडे जाऊया. एवढ्या दिवसानं आले, एवढ्या दिवसानं का कुठे गेलतस?
गावाकडे गेलतो. काय करायचं?
असं सोडून जायचं नाही रे. आला मा. हा चला बोला.
भागात चर्चा आम्हाला का वाटलेलं
पण केलं विजल्या
कोण जिंकलंय?
उत्कर्ष आठवणेकरने विजला आहे अशा तऱ्हेने. आम्हाला ही अपेक्षा नव्हती यांच्याकडनं, पण आता सगळ्या अपेक्षा मोडणार.
ते इथलं इथलं मेन कोण आहे? इथलं कोण मेन कोण आहे?
तिथलं सुजल आहे, सुजल सुजल.
मेन कोण आहे? मेन कोण आहे इथलं? तुझ्या त्याला बोलवा की इकडं, मग घ्या इकडं.
आमचं गाणं आज पळाल बाबा.
जरा पुढे घे, थांब, जरा पुढे घे, थांब, जरा पुढे
हा गाणं चेंज करायला थांबा एक मिनिट एक मिनिट.
हॉर्न सगळं हरणं पाहिजे, डाउनलोडचा हॉर्न जोडाय सगळं करून टाकाय सगळ्यांनी.
पब्लिक वाढ करायला काय विषय काय <laughs>
हॉर्न घे, जरा पुढे घे, जरा पुढे घे, तुझा आवाज येणार नाही, पुढे घे जरा, जरा पुढे घे, आवाज येणार नाही तुझा.
हे पुढे गे रे, हे पुढे गे रे,
पहिला अरे आवाज येणार नाही, पुढे घे जरा, थांब, तुझा आवाज येणार.
पुढे गे.
थांब थांब. ए थांब रे, थांब, थांब.
बघा ट्रस्ट ओढायलात पोर आपली. बघा पुढं गाणं पुढे नेल्यात. आता तिकडे एक मेंढरा, त्या मेंढरा जाऊन भेट भेट देऊन चला. या असं काय मंद मंद पडत यांचं, हे लेटून असं करल्यात. या आतल्या मंडळाचं साऊंड आहेत, आतल्या मंडळातलं आहे ती बघा.
ए तुझ्या मोबाईलला आवाज मोठा आहे ना?
ही काय बोलणार आहे काय
ए, काय काय आता अनेक पाहुणा झालाय.
पशा? हा
आ B T V zero nine आहे बघ, B T V zero nine येते बघ खाली.
हाय काय ऑपरेटर बदलल्यात?
ते राहून दे, व्हिडिओ करा.
ए ऑपरेटर चेंज ना, ऑपरेटर change बरोबर आहे विशाळ ऑपरेटर नवीन हा आहे बघा आमचा.
I P L I P L येते बघ, I P L I P L
कागद आणलाय, इम्पॉर्टंट आहे.
अरे ऑपरेटरचा फोन बदलायला लागला, फोन बदलायला लागल्यात, ऑपरेटर चेंज व्हायला लागला. हे चेंज आपला पहिला ऑपरेटर होता
पहिला चालू आहे माझी ड्युटी संपली हो आपली.
काल संपली काय?
ऑपरेटर दाखव आपला लाईट
हे आपला नाईट ऑपरेटर आहे आता. काय तर लवकर लवकर क्वालिटी. ए तुला पैसे कमी दिलेत काय? पैसे कमी दिल्यात? ए पैसे कमी दिला का तुम्ही? कुठे गेलं? ए पैसे पैसे कमी दिला याला?
ए जॅक्सन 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 जॅक्सन,
ए पैसे कमी दिलाय
अरे सुजल सुजल, पैसे किती दिला? पैसे ऑपरेटरला पैसे
किती? तीन लाख. यू आहे काय? तीन लाख रुपये दिले तू? अरे आहे काय? अरे
काय कळालं नाही.
ए ए वर आहे काय? ए हा तर तिकडे विजिट देऊन चल, तिकडे विजिट देऊन आपण. चल आता ह्या मंडळाला आपण विजिट द्यायला आलोय. चला सुरू का हो? काय म्हणताय?
ऑपरेटर हे नवीन आपला काय काय ए आदे रे ए ए ए ऑपरेटर, मंडळाचं नाव काय?
डार्क डेव्हिल.
डार्क न्यूज आहे का? वार
कसं वाजते सांगा कमेंट मध्ये, कसं वाजते सांगा कमेंट मध्ये.
विचार तिकडं बोलणार नाही. इथनं बंद झालं, इथं लगेच बंद होतं. इथं काय काय कळत नाही. लाईट बी दिली वाटते त्यांना कोणीतरी. आपण दुसऱ्या मंडळात जाऊया लगेच. ऑपरेटर, तुम्हाला पैसे द्यायला कारखाना विकला म्हणाला ती काय विषय हो? यो का, यो कारखाना विकला म्हणाला, यो फुकट आणला.
पैसे द्यायला तो फुकट आणतात मला.
ए कसला म्हणाला कारखाना आणला विकला म्हणाला?
अहो देऊन दिल्या भावाला.
दिले काय तुमचा
अहो ऑपरेटर आमचा आहे. अहो ऑपरेटर आपला आहे.
का दिसला नाही? थांब, परत बंद ऑपरेटर.
अहो ऑपरेटर आपला आहे हो. लवड्या नुसतं खोलीच.
हा गोरा या पप्पू आपला ऑपरेटर आहे बघा.
ऑपरेटर गाडी
हे मेंबर आपला आणि इथले आहेत. गाणे सेटिंग मिटिंग करायला सय्या आहे.
ब्लॉगरचा ब्लॉगरचा आवाज काय?
गाणं क्वालिटी का लावा नाही हो. काय बोललास काय? बंद कर, बंद कर. काय काय हे काय पोरण काय सोडले बघा आता लगेच लगेच वार क्वालिटी.
ए ते द्या इथं आणा नव्हती, इथं आणा नव्हती. अरे बाहेर इथं आहे की कनेक्शन.
काय होतेस काय? ए चल, ए निघ, ए चल निघ, ए चल, रस्ता खाली कर. आता विद्युत विद्युत द्यायला पण आपला जाता आलाय. परत कुठला साऊंड क्वालिटी आहे?
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
यो ए ओशाड ओशाड.
ए हा विषय आहे, टॉपचा विषय आहे.
हा टॉपचा इच्छा आहे. ओके ओके.
हा ओके.
हे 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 कसं आहे कुठले काळ्या?
आमचं जगात भारी आहे बाय. पहिल्या नंबरला आहे, पहिल्या नंबरला आहे.
हा ए
साऊंडला काय बी बोलशील.
कुठला आपला मंडळ आहे का ते?
यो आयवान गँग. नाही नाही, साऊंडचा काय उपयोग नाही.
अरे काय का आले हो?
त्याला कोण
My brothers, my brothers, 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 no brothers, brothers. हा ब्रदर भाऊ आला आपला लांब ना भेटायला.
कसं काय कसं
चला आपण तिकडे दुसऱ्या लगेच.
चला चला चला.
आयवान गँगला टाटायचं आपल्या आयवान गँगला टाटायचं नाही.
किती रुपये घेत आहे? चाल ए वार काय आपलं तर क्वालिटी नाही. हायवांगे कर आपलं क्वालिटी नाही.
काय कॉलेज नाही आहे, वाजव ना, काय वाजव ना, हे काय वाजव नाही.
एला ब्लॉक करा नंबर याचा. एला ब्लॉक करा, एला नंबर ब्लॉक करायचा. ए नंबर ब्लॉक करायला याचा. पब्लिक तिकडं उचलून तिकडं उचलून इकडं आणले पब्लिक इकडं सगळं बघा. इथे एक साऊंड आपला हायवानचा डार्क will आणि दत्त मंडळ इथं हाड आहे तिकडं. ऑपरेटर पैसे किती दिले वाटते फुल. काय झालं?
म्हणून माझं नाव
वाजा ना का? हा आला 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 आला.
त्याला सांगा, त्याला त्याला सांगा. क्वालिटी आलाय हाय वन सांगा त्याला वर येते येते येते. हाय काय हाय काय. भावांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, हे रात्रभर चालणार. Okay, bye.